व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, tata. आमच्याकडे हिला तिवई बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता जाऊया, खणायला जातोय मी आता. खणायला चाललो, आलो मी ढोरं वगैरे तिकडनं फिरून आलो, तर आता चाललो खणायला. आमच्याकडे हिला तिवई बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा. मी बसतोय आता तिवईवर, खणायला सुरुवात. पाणी नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे.
एक सर आली की हवा तेवढा पाणी होईल.
हम्म. तर हे बघा मित्रांनो, मी बोललो ना ढोरं भरपूर लांब येतात, तर मी आता तिकडून एवढा आलोय धावत. हे बघा इथं चरतायत ते, एकच ठिकाणी आहेत. ह्या साईडला गेले तरी ते शेतात वगैरे जाणार नाही, कारण की साईडला इथनं साड्या बांधले एका साईडला खुला आहे, तर तिथं आपला एक बैल डेली असतो, तो नांगडा आहे, तो आपण तुम्हाला दाखवला होता काल, पण त्याला मारले बैलांनी, <laughs> एकदाच घसरले त्याच्यावरती तिघजण, तर त्याला मारले, तो आता घाबरला. सध्या इकडे आलाय नाही, तो तिकडेच असेल बहुतेक त्या साईडला. तर आता हे ना इथं इथंच ठेवतो मी त्या साईडला, पाऊस पण येतोय आणि मी सध्या आपला कॅमेरा पण भिजेलाच, मग मी छत्री वगैरे घेऊन नाही आलो. आता ह्यांना आहे ना त्या साईडला ठेवतो, तिकडंच राहतील ते, इकडे येत नाही. तर चला आपण डायरेक्ट भेटूया आता तिकडे शेतामध्ये. आता थोडा खणला नाही, इकडे आलो परत, बघितलात तुम्ही. तर चला लवकर लवकर जाऊया. आता आपली भाकरी खायचा टाइम झाला आहे. बघा भाकरी
सगळ्यांनी या भाकरी खाया.
सगळ्यांनी या भाकरी खायला.
धर ए धर, तुला आता दोन भाकरी आणल्यात, आता घरात भाकरी नाही ठेवल्या,
आज काय आहे? आज आपल्याकडं आज भाकरी आहे, वाटाण्याची भाजी आहे, आणि ही ही कसली आहे भाजी?
लोणचं नाही आणला.
ही कसली भाजी?
ती मुळ ह्याची काय गो दाडची पोकल्याची पोकले.
डाळची भाजी आहे,
तुम्हाला भाकरी घ्या.
पोकल्याची भाजी.
हा सुनीला भाकरी खाता धरती
भाकरी घ्या. तरी बघा अशी आजची डिश आहे आपल्याकडं.
हा
आज व्हेज आहे. आज आपला उपवास, आज मंगळवार आहे, त्याच्यामुळे आज उपवासाचा आहे सगळा.
लोणचं नाही.
तर चला लवकर लवकर खाऊया.
तुला डाल देव.
न तर मित्रांनो आता माझी दुसरी फेरी या साईडला आलोय मी डोरा बघायला. तर हे बघा इथेच चरतायत, कुठेच गेली नव्हती पहिले, तिकडे खाली होते. आणि ही बघा एक आहे ना बसले खाली, हे बघा चरून चरून पोट भरलाय तिचा. हे माझा हात कुठे खाते <laughs> येडी धर. <laughs> चल आता चल तिकडे जाऊन बसूया. <laughs> बसले इथं ते बसूनच चर बसून इकडे आहेत सगळे. चला आता जाऊया आपण घेऊन तिकडे जाऊया जवळ. आता आता आपल्याला नांगर पण धरायचा आहे, नंतर जाऊन नांगर धरू थोडा. आता लवकर लवकर घेऊन जातो त्यांना घरी, तिकडे न्यायचं आपल्या घरी नाही आता, तिथेच मालावरतीच चरू. चला लवकर. तर बघा मित्रांनो आता होईल थोड्या टायमाने. तर वाजलेत बारा, साडेबारा वाजलेत, साडेबारा वाजलेत. तर आता मी चाललोय जरा घरी, ढोरांना घेऊन जातो, वाड्यात बांधतो, त्यानंतर थोडा घरी जाऊन चार्जिंग करायला लागेल आपल्याला. चार्जिंग जरा संपले आता. तर चला लवकर लवकर जाऊया आणि नंतरच येऊया. दीड वाजता यायला लागेल, दीड वाजता. तर मित्रांनो आत्ता आलोय मी शेतावरती, वाजलेत अडीच, अडीच वाजले आणि इकडे बघा अजून दाढ खणायची थोडी राहिले, खणतायत. तर आता मी बैल घेऊन येतो, कारण की आपल्याला चिखल लावायची आहे. आणि आलो नाही पहिला, हे बघा हा आहे ना इथं बंद केला, आता ह्या दाढीला पाणी लागेल आपल्याला त्याच्यामुळे. तर आता मी लवकर जातो, बैल घेऊन येतो आणि इथं आपण नांगर धरू त्या शेतामध्ये. तर बाकीचा पुढं आपण दाखवू कसा काय लवकर करायचा काय तो. तर चला आधी जातो नाही, लवकर लवकर घेऊन येतो बैल. हे टीका खाली उतर, हा चल या इकडे इकडे इकडे. हा मे टी बोल. हाव रे हाव, तो त्याचा नांगर आहे म्हणून तिकडे जाते. थांब.
घातलास. या आता आपल्याला आठ दिवस काम करायचं आहे. काय मग मजाच मजा तुमची वर्षभर.
आठ दिवस नाही जाणार, दोन चार दिवस जाते, चार पाच दिवस.
हो, चार पाच दिवस मी एकच टाइम धरणार तुम्हाला आता.
जरा असा जरा, हा जरा
थांबा तुम्ही धर, तुम्ही धरतो तुम्ही.
हॅलो हे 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 लय बेकार चावतात, डायरेक्ट बांधलेलेच आहेत, त्याला लागेल.
चले.
बैल आपलं बैल लय गुणाच आहेत. तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या चांगल्या कमेंट आहेत, खरोखर चांगलेच आहेत. व्यसन एका पण बैलाला नाही. कमेंट आहे आपल्याला एक दादांची, त्यांचा मी नाव नाही बघितलं आहे, पण सध्या वरच्या वरतीच बघितलं आणि लवकर आलो मी, आत्ताच घेतला तो मोबाईल. तर आता व्यसन एकाला पण नाही, तरी पण अशी सवयच नाही व्यसनची. मारायचा विचार होता पण काय नाही. इथून
इथून
हे खाली जायचं आपल्याला, खाली खाली हे चल, हे हे पुढं पुढं या, हो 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 हे खाली, हे इकडे फिर फिर, चल खाली, चल खाली, चल चल खाली, हे इकडे फिर फिर फिर, एका तीस, चल समोर चल, समोर चल, समोर चल, हस्ती उतार, हस्ती उतार, त्याच्याकडे बांध आला. हे इकडे हो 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 या या या, हम्म, हे इकडं चल समोर, हो चल. हां, आत्ता आहे ना मित्रांनो, इथे आपण असा तास केला होता, असा उभा, तर आत्ता आपल्याला असा करायचा आहे. तर आता बघूया, लवकर लवकर करू, लवकर नंतर सांगूया आपण झाल्यानंतर. लवकर लवकर.
त्या गावात करायला तुला तरी विचारून दोन्ही चांगलं करायला होता तुला हे चला मग आता काय एवढ्या वेळात तिथे जाऊन काय बसायचं सांगलं माणसाने त्यांना आणि घरात राहून काय करायचं काय गं. त्याच्या ही बुकून काय उठून नाही हो बाय असं काय दिसत होता मी मग बोलला का दिसत तरी नाही बा हो नाही बा किती आम्ही किती चौघीच जण होतो ना. हो.
कामाला तर त्याला तिला का म्हणून मी करणार पैसे जरी तर काही प्रत्येक टायमाला ते धुणं झालं की वाढवा, प्रत्येक टायमाला धुणं वाढवा, ही काय धुण्याची कोणी वापर नाही.
ठेवला पण फायदा झाला.
अरे धुणं झालं की करायचं
कसली नंतर अगोदर कशी होती खाली गाजर होतं तेव्हा.
त्याला तीन एक धुणं कधी
आता आहे ना आपलं झालंय पंधरा ते वीस मिनिटात झालंय पूर्ण नांगरून.
खत घेऊन गाडी घेऊन आलो.
हा बघा इकडे पूर्ण नांगरून झालेला आहे आणि आता हे गाजरा वगैरे उचलतायत,
तिथंच आहे ना.
कितीवरच बघा.
लवकर झाला पंधरा मिनिटात. तर नांगरकी अशी करा की हो का आता आपण इथून वरा टाकलात ना साईडने, तर हा मोठा आला पाहिजे आपला पहिलाच पहिला स्पेशल आहे तो मोठा आला पाहिजे.
हो
नंतर मग त्याच्यावरून फिरून फिरून आहे ना जेव्हा जिथपर्यंत फिरतील बैल तिथपर्यंत फिरवायचे.
सगळा मारायचा.
नंतर मग जेव्हा मध्ये जेवढी जागा राहील त्याच्यापेक्षा तिकडे साईडला त्याच्यापेक्षा थोडा मोठा डबल घ्यायचा, तर मग त्याच्यानंतर लवकर लवकर होते आपली नांगरकी.
हा सगळा इकडे
तर अशी नांगरकी करा मित्रांनो, जर तुम्ही करत असाल नांगरकी तर बैल पण दमत नाही आणि आपण पण दमत नाही जास्त, तर अशी लवकर होते नांगरकी.
आम्ही माणसंच नाही कोण जमत गावात,
मग
आम्ही आपली नुसती कामच करतो.
तर आता फक्त एक चिखल चिखल करायची आपल्याला. आता पण मस्त झाला हा बघा, पूर्ण पाणी पाणी झालं त्याचा. हा बघा एकच तास फक्त फिरवलं, हा बघा पूर्ण पाणी झालाय इकडे बघा पूर्ण.
आता वरती आता फुटला ना, मला इथं आधी नांगरून द्यायचं आणि मग पाणी सोडायचं.
चला आता लवकर लवकर फक्त चिखल पाच मिनिटं थांबू, नंतर मग पूर्ण चिखल करायची आपल्याला या सोंड्याची. तर चला आता लवकर लवकर आपल्याला चिखल करायची आहे, चिखल करूया. वाजले साडेतीन, आपण पकडलो होतो दोन वीसला काहीतरी पकडलो होतं. तर आता आपल्याला लवकर इथं फक्त आडवा पट्टा मारायचा, त्यानंतर मग हे मूठ उचलून ह्या साईडला टाकायचे आहेत आणि हा दारसा फोडून ठेवायचा, एवढा पूर्ण फोडून ठेवू फक्त, सकाळी त्याची बेर वगैरे चिखल वगैरे करू. तर चला लवकर लवकर काम आटपूया, नंतर लावायला जायचं आहे.
हा बघा शेत हे करताना मूठ उचलताना इथं आलाय दिवड. हा बघा इथं शिरलाय, मोठा आहे तो, आता इथनं बाहेर नाही येत. हा बघा हा केवढा आहे बघा, दिसतंय ना? हा बघा केवढा आहे. हे जा जा चल जा, तू जा तिकडे जा, चल चल जा जा तिकडं जा. दिवड आहे तो, दिवड.
नाही सांगता येत.
जा
वर मारून पडली मारायची.
जा. तू इकडं आला होता फिराय, मग अशी खंतीरी भेटला नाही. उभा बघा कसा राहते. जा इथं जा, बिलात जा, पाणी तिकडे नाही. शिर नाही शिराय जागा शिरला. चला जा राहा आतमध्ये. आता त्या साईडची झाली आपली चिखल वगैरे, आता वरती आलो तर लवकर लवकर मूठ उचलूया. साईडला ठेवायचे, तिकडे अर्धे अर्धे ठेवलेले आहेत वरती, आता त्या साईडला अर्धे टाकायचे. खाली टाकायला लागतील ना चिखलीत.
हो.
तर मित्रांनो आता आपल्याला हा दारसा फोडायचा आहे. ह्याला आहे ना आपण असा तास करू पुरा लांबच्या लांब बघा, या साईडला इथून तर त्या टोकापर्यंत पूर्ण लवकर लवकर करून टाकू. नंतर आपल्याला लावायला जायचं आहे. तर चला आता व्हिडिओ काय करत नाही मी, हा एवढा इथला काही शूट करत नाही, फक्त दारसा फोडून त्यानंतर मग दाखवू आपल्याला. आता वाजले चार, चार वाजून दहा मिनटं झालेत, तरी पण आपल्याला पंधरा ते वीस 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 पंचवीस मिनटं जातील याला फोडायला. नंतर तिकडे साडेचार वाजेपर्यंत हा कंप्लीट होणारच. तर चला लवकर लवकर आटपून टाकू. तर इकडे बघा मित्रांनो फायनली आता झालं इकडं नांगरून आपला. आता वाजलेत चार पं चार ना हां चार पंचेचाळीस झालेत, पंचेचाळीस सत्तेचाळीस झालेत.
ए कुणाच्या बोच्यावर हात टाकता हो?
इकडे बघा कसं बसलेत, उभे आहेत.
कुणाला ठोपटता कुणाला?
बुटलरला
तर झालं आता आपल्याला नंतर मग आता आपण बैल सोडणार आहोत. इकडे बघा या साईडला लवकर लवकर केला तर आपण बोललो होतो अर्ध्या तासात होईल, अर्ध्या तासात झालाय. तर आता हा बघा पूर्ण झालाय साईडला पुरा. तर आता आपल्या आपण ह्यांना लवकर लवकर सोडूया. आणि तिकडे लावतायत बघा अजून किती लावले नाही तेवढाच आमचा कंप्लीट झाला एकदम पूर्ण. तिकडं आपल्याला लवकर जायचं तर लावायला, तर ह्यांना आपण सोडूया. नंतर त्याच्यानंतर ढोरं पण सोडू, पाच आता वाजतील कारण की आपण लेट लेट नेले होती ढोरं त्याच्यामुळे. चला तर लवकर लवकर. हा बघा कालू कसं बघते, कालू काय रे रागात बघतोय, रागाने बघतोय, सोडाय सांगते, सोडू गप.
झाली घ्या.
चला आता बैल सुटलेत, चरतायत. मास्की बघा केवढी जान मारली. तर चला आता आपण चाय पिऊ लवकर लवकर, नंतर ढोरं सोडायला जाऊ, नंतर लावायला येऊ. आपल्याला आज हा कंप्लीट करायचा आहे पुरा लावून, तो
उडी टाकी.
बघूया होईल की नाही ते नंतर बघू. तर चला मित्रांनो, आता मी आहे ना किरव्यांचं ऑपरेशन करायला जाते. ऑपरेशन करायला नाही, हे आहेत ऑपरेशनचेच आहेत, आपल्याला मुंबईवरून आलेत, मायाने पाठवला नाहीत. तर आता हा जरा जरा लावायला जाऊया. मी आज माझे आणलेत नाही खेळायचे ते ग्लोव्ज. तर हे आता बघूया आपण कसे आहेत. ह्याच्यात पाणी तर नाही शिरणार, हे चांगले आहेत, मस्त एकदम स्मूथ आहेत, पाणी वगैरे नाही शिरणार, हात खराब पण नाही होणार आपले. तर आता जाऊया लवकर लवकर लावूया आपण. तर बघा तिथे किती मी आता बघूया किती आटपते, नंतर मग आपण सकाळी मी बोललो की अर्धा दिवस जाईल, पण अर्धा दिवस जाते की दोन तासात होतंय, तर आपण आता बघूया. चला लवकर लवकर जाऊया, लवकर लवकर लावूया फटाफट. बघूया कसा काम करतोय हा. मला वाटतं याला बांधायला लागेल आपल्याला. आता वाजलेत सव्वा पाच, सव्वा पाच वाजलेत. तर आता आपल्याला बघूया कितीपर्यंत कंप्लीट करायचं आहे. लवकर झाला पाहिजे. मस्त आहे ते
नवरा तुझ्या त्याला काम असते.
कामस्ती.
आपला पोरगा नाही माझा माझं किती हाल होतं तुम्हाला काय माहिती लोकांना तुमचं बघा सकाळी जाऊ की
तर हे बघा एवढेच राहिले फक्त, साडेसहा वाजलेत, एवढेच राहिलेत. आणि मी आता चाललोय घरी. तर आजची व्हिडिओ नक्कीच आवडली असेल तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, tata.